MH Bindass.
Marathi माणसांची मराठी वाहिनी.
महाराष्ट्रातील बहुचर्चित जिल्हा आणि या जिल्ह्यामध्ये आपण बघितलंय की तिरंगी लढत झाली आहे, दुरंगी झाली आहे, पचरंगी झाली आहे. अशा किती रंगाच्या लढती होऊ द्या, किती रंगाचे वादळ येऊ द्या, परंतु कुठल्याही रंगाचा संबंध नसलेलं वादळ येणं फार महत्वाचं आहे. जे रंग सगळ्यांना सोबत घेऊन चालेल असा एक वादळ येणं फार गरजेचं आहे. ते म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या लोकसभेच्या वलयामध्ये असलेले ग्रामीण भागातील भूमिपुत्र म्हणून ज्यांची ओळख आहे, एवढंच नव्हे तर कोरोना काळामध्ये स्वतःच्या शरीराचा, जीवाचा, परिवाराचा विचार त्यांनी केला नाही आणि जनतेच्या सेवेसाठी स्वतःला झोकून दिलं. ग्रामीण भागातील माणूस म्हणजे आपला जिव्हाळा जपणारा माणूस जर आपण म्हणलं तर डॉक्टर जीवन राजपूत. डॉक्टर जीवन राजपूत हे लोकसभेच्या वलयामध्ये उभे आहेत आणि आता पहिल्यांदाच ज्याला आपण म्हणतोय की डाग नसलेला माणूस आपल्या सोबत आलेला आहे आणि जनतेचे प्रश्न, जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी जिल्ह्यात नवे नवे प्रत्येक ठिकाणी नसेल असा असा उमेदवार आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला लाभला आहे, जो उच्च शिक्षित आहे, उच्च विचारांचा आहे आणि सर्व तळागाळातील 18 पगड 12 बलुतेदार समाजाला सोबत घेऊन चालणार आहेत. आपण आज चर्चा करणार आहोत खास जिल्हाभरातील समस्यांशी आणि नेमकं जीवन राजपूत यांचं व्हिजन काय आहे, काय आहेत मिशन JR, यावरती आपण प्रकाश टाकणार आहोत. आपल्यासोबत उच्च शिक्षित तरुण म्हणून ज्यांची ओळख आहेत असे छत्रपती संभाजीनगरचे भावी खासदार ज्यांना आपण म्हणूया, एक उमद्या मनाचं नेतृत्व डॉक्टर जीवन राजपूत आपल्यासोबत आहेत. खूप खूप स्वागत तुमचं बिंदास कट्ट्यावर. सर्वप्रथम एक महत्वाचा विषय आहे की अनेक लोक डॉक्टरकीकडून वेगवेगळ्या क्षेत्रात जातात, समाजसेवेकडे यायचा तुमचा मानस काय आहे? आणि मूळ मुद्दा जर आपण बघितलं तर छत्रपती संभाजीनगर म्हणजे मामा बनवण्याचं काम करणारे अनेक लोक या जिल्ह्यामध्ये आहेत, जे उमेदवार म्हणून स्वतःला मिरवत असतात, भूषवत असतात आणि नाही का एखाद्याला हव्यास असतो प्रत्येक गोष्ट, हे मलाच मिळालं पाहिजे, मलाच मिळालं पाहिजे, असेही उमेदवार आहेत. अशा सगळ्यांमध्ये पर्याय म्हणून डॉक्टर जीवन राजपूत जनतेला दिसत आहेत. तर एक काय उद्देश होता, हा एक मोठा ट्विस्ट तुम्ही संभाजीनगरच्या राजकारणामध्ये आणलाय.
आणि ज्या ठिकाणी अन्याय होतो आणि ज्या ठिकाणी सेवा देण्याचा विषय येतो, मी एक डॉक्टर आहे, त्याहून पूर्वी मी एक शेतकरी आहे, गावाकडचा आहे, वैजापूर तालुक्याचा असल्यामुळे मला प्रत्येकाचे जे प्रश्न आहे, प्रत्येकाच्या आतमध्ये असणारा जो भाव आहे तो मला कुठे दिसतो. जसं आपण बघितलं कोरोना काळामध्ये लोकांची भीती होती, घाबरले होते, काय होईल, आणि त्या भीतीमध्ये जरी मी न्यूरोसर्जन असला तरी मी एक डॉक्टर म्हणून, एक मित्र म्हणून कसं त्याला सांत्वन करणं, रात्र रात्र आम्ही जवळपास 4च्या वाजेपर्यंत बरोबर राहणं आणि त्या त्या संकटातून बाहेर काढलं. आता माझा जर जिल्हा हा जर संकटामध्ये सापडला असेल, या राजकारणी विळख्यामध्ये सापडला असेल आणि त्यावेळेस जर मला असं वाटलं की मी हे काम करू शकतो, जेणेकरून मी हे ग्रामीणचाही आहे, शहराचाही आहे, प्रत्येक युवकाचा प्रश्न मला माहिती आहे, त्यांच्या आत लागणारी जी वात आहे ती मला माहिती आहे.
येस.
आणि त्यामध्ये जेव्हा एखादी निवडणूक येते, मला मान्य आहे जिल्हा परिषद, विधानसभा असेल, सरपंच असेल, त्यामध्ये पूर्ण जिल्हा आपण कव्हर करू शकत नाही. पण एकच अशी निवडणूक असते तिथे पूर्ण जिल्हा आपण बदलू शकतो, जिल्ह्याची मानसिकता आपण बदलू शकतो आणि मानसिकता बदलणं हे गरजेचं असतं.
नक्की.
तर त्यावेळेस मला असं वाटलं की आता हेच तेच चेहरे, ते निवडणूक आली की जातपात करणार, आपल्याला इमोशनल ब्लॅकमेल करणार, मग हिंदू येणार नाही, मुस्लिम येणार नाही. अरे काय तुम्ही करणार, तुम्ही कोणते हिंदू आहात? म्हणजे ते लोकांना मूर्ख समजतात का?
नक्की.
म्हणजे ह्या गोष्टीचा कुठे राग येतो की आपण निवडणूक आली म्हणजे हिंदू होतो, नंतर मग काय होतं आपल्याला माहिती आहे.
खान पाहिजे की बाण पाहिजे हा विषय नेहमी चर्चेत असायचा छत्रपती संभाजीनगरला. जातीयवाद लावला की आपलं भागतं हे या पुढाऱ्यांना चांगलं माहित होतं. मात्र यावेळेला जे म्हणायची खान पाहिजे बाण पाहिजे ते खानांच्या मदतीसाठी म्हणजे त्या ठिकाणी जाताना पाहायला मिळत आहेत, मुस्लिम मतांची उटी मागताना पाहायला मिळत आहेत. त्यांच्याबद्दल काय सांगाल? आज त्यांची भूमिका का बदलते? आज त्यांचं हिंदुत्व कुठं गेलंय?
त्यांचं खरं हिंदुत्व आताच कळतंय, ते कोणती हिंदुत्वाची त्यांची लाग नाहीये. त्यांनी तुम्ही बघितलं असेल, त्यांना फक्त इथल्या लोकांची भावनिकता माहिती आहे. ते आपल्या मतदानासाठी आपलं धर्म बदलतील हे तुम्ही बघितलेलंच आहे. त्यामुळे त्यांच्या हिंदुत्वाला काही प्रश्नच नाहीये आणि त्यामुळं त्याबद्दल न बोललेले बरं आहे. फक्त लोकांनी हुशार व्हायला पाहिजे, लोकांनी डोळे उघडे ठेवायला पाहिजे की विजन ज्याला विकास आहे, आपल्या लोकांचे विचार काय त्याला आपण मतदान द्यायला पाहिजे. कारण की फक्त बुजगावना दिल्लीमध्ये जाऊन काय होत नसतं, आपल्याला विजन पाहिजे, जिल्ह्याचा विकास व्हायला पाहिजे. जिल्हा हा खूप मागे चालला आहे हे बघून तळमळ वाटते आणि आपल्यातला एक तळमळीचा व्यक्ती म्हणून मी पुढे आलोय.
मंदिरवाला पाहिजे की दारूवाला पाहिजे? दोन भाऊ एका घरात राहिलेत, पहिले खूप प्रेमानं राहिलेत, घराची विभागणी झाली आणि त्यानंतर आता त्यांनी एकमेकाच्या विरोधातच म्हणजे जसं आरोप प्रत्यारोप ज्याला म्हणतोय आपण, हात दाखवून अवलोकन करणं, तर अशा पद्धतीचा प्रचार सुरू केला त्यांनी की मंदिरवाला पाहिजे की दारूवाला पाहिजे. यातून एक स्पष्ट होतं की मंदिरवाला काय करणार आणि दारूवाला काय करणार, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
ते मंदिरवाला नाही आता, ते मस्जिद झालं आता. तुम्ही मस्जिदवाला पाहिजे का दारूवाला पाहिजे असं विचारा. आणि मंदिरवाला मी स्वतः हे म्हणजे बघा, मी भावनिक आहे, मी त्यामध्ये राहतो, पण त्यांचं मंदिर आता राहिलेलं नाही आहे, त्यामुळे मंदिर हा शब्द वापरणं सुद्धा चुकीचा आहे. हा, तुम्ही दारूवाला वापरू शकता का, विषय नाही. आणि राहिली गोष्ट, हा भावनिकतेचा विषय असतो. लोकसभा निवडणूक ही सर्वांची असते, त्यामध्ये सर्व 18 पगड जाती, सर्व माझे धर्म बांधव सर्वांना घेऊन पुढे जाणार पाहिजे. हा फक्त मंदिर, मस्जिद, दारू ह्या गोष्टी नाही पाहिजे. आणि महत्वाचं म्हणजे दिल्लीमध्ये जाऊन आपले प्रश्न काय आहे, खासदारांचे प्रश्न काय यांना माहिती नाही, हे मनपाच्या बाहेर येत नाही.
आपण बघितलं मागच्या 2019च्या लढतीमध्ये ज्या पद्धतीने एक ट्रॅक्टरचा फॅक्टर चालला आणि chandrakant khaire यांना धक्का बसला आणि या सगळ्या दोघात वाद लागला आणि तिसरा म्हणजे MIM चे जे आहेत imtiaz jaleel हे खासदार झाले. imtiaz jaleel यांना पुन्हा त्या गोष्टीचे डोळे लागलेत की यावेळेला पुन्हा मी खासदार होऊ शकतो. तर यामध्ये एक गोष्ट आम्हाला असं वाटतंय की दोन भावांतील वाद जो आहे तो मतदार तर तोच राहणार आहे, मतांची विभागणी तिथे होणार आहे. तर JR विरुद्ध JI अशी लढत होऊ शकते, म्हणजे जीवन राजपूत विरुद्ध imtiaz jalil किंवा या अशा पद्धतीच्या लढती होऊ शकतात आणि यातच काहीतरी निर्णायक मामला होऊ शकतो असं जनतेचं मत आहे. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, नेमकी खरी लढत कशी असेल?
जे अँड जे, आपल्या जिल्ह्याला जीवन पाहिजे की आपला जिल्हा जलील झाला पाहिजे हे तुम्ही ठरवायला पाहिजे. आणि मतदाताला हुशार आहे, जो सेवा देणारा चेहरा आहे त्यांना सुद्धा चांगलं जीवन पाहिजे आहे आज. आणि राहिली गोष्ट, हे दोन लोक जे आहेत तुम्ही सांगितलं मंदिर आणि पाणी, हे आता भावनिकतेमध्ये सांगतील की असं करा तसं करा, हिंदूची मोठं डिवाइड करतील, या अशा भूलथापामध्ये जाऊ नये. आणि विकासाचं जर म्हटलं तर कालच मला एका मुंबईचा फोन आला की साहेब तुम्ही फक्त महाराष्ट्राचे नाही तर भारतामध्ये सर्वात जास्त शिकलेला उमेदवार भेटला आहे.
वा,
आणि कदाचित ते भावना जी आहे, शहराचं नाव बदललंय, माझ्या राजाचं नाव लागलंय, छत्रपती राजांचं नाव लागलंय आणि त्या राजांसाठी ज्यांनी हिंदुत्वाचं पूर्ण रक्षण केलं त्या राजांच्या नावापुढे एक छातीचा गर्व राहा लागेल असा चेहरा दिल्लीमध्ये जायला पाहिजे.
येस,
आणि हा पूर्णपणे विचार आपल्या जनतेने केलेला आहे आणि त्यामुळं हे खानपान पान हे सगळं जाणार नाही. एक चांगला उमेदवार, शिकलेला उमेदवार, ज्याला पूर्ण कळेल, त्याला पूर्ण भारताच्या म्हणजे भारतासाठी जो काम करेल, पूर्ण हिंदुत्वासाठी काम करेल, पूर्ण समाजासाठी काम करेल, अल्ट्रा पॉवरसाठी काम करेल, असं सगळ्यांना घेऊन चालणारं काम करेल, असं तो चेहरा पाहिजे.
एक हिंमत लागते, एक जिगर लागतो. एवढ्या मोठ्या प्रस्थापितांच्या विरोधात शस्त्र उपसायचं म्हणजे काही सोपी गोष्ट नाही आहे. आणि जीवन राजपूत म्हणजे एक जर आपण बघितलं तर एक क्षत्रिय कुळातलेच आपण म्हणूया त्या गोष्टीमध्ये की लढाई ही आमच्या रक्तातच आहे आणि मग ती किती मोठा प्रस्थापित असला तर त्या विरोधात आपण लढणार अशी तुमची भूमिका आहे. आज आपण जर बघितलं तर तालुक्या तालुक्यामध्ये एक युथ जे आहे ते तुमच्याकडे अट्रॅक्ट होत आहेत, म्हणजे यंग पॉवर ज्याला आपण म्हणतो, तर ते तुमच्याकडे अट्रॅक्ट होताना पाहायला मिळतात. आम्ही बघितले की हजारो लोकांची रॅली दिवसभरात सोबत असते. तर हे ऊर्जा कुठून तयार झाली नेमकं? अचानक मध्ये हा मास्टर स्ट्रोक कसा बसवला तुम्ही, काय केलं प्लॅन नेमकं?
नाही, आदरणीय मोदीजी यांचं स्वप्न आहे की हा भारत जर विकसित भारत होणार असेल तर त्यामध्ये युवकांचा पार्टिसिपेशन पाहिजे. असे युवक की त्यांना विजन आणि लॉंग टर्म विजन असेल. आणि तुम्हाला सांगू इच्छितो, फक्त युवकच नाही तर कालची गोष्ट सांगतो, एक बाबा होते 80 वर्षाचे, ते वाचताना बोलले की मी नशीबवान आहे की रामलल्लांचं दर्शन बघितलं आणि आता शहराचं नाव बदललं आणि मला इतका चांगला उमेदवार माझ्या हयातीत भेटला नाही तिथे शिकलेला.
नक्की
त्यामुळं युवक तर आहेच, पण युवकांची जी फॅमिली आहे या सगळ्या आता बरोबर आहे. आणि कोणत्याही यांचं कशी निवडणूक आली तर यांच्या तर दुकानाच आहे, गावागावात बाटल्या जातील, पण बाटल्या जाण्यापूर्वी नशिबाने तिथे जीवन गेलं आहे, त्यामुळे आता मात्र ते सोपं होईल.
आम्ही निवडक मुद्द्यांकडे वळूया आपण. एक महत्वाचा मुद्दा जर बघितला तर सगळ्यात महत्वाचं शिक्षित लोक जर असेल, म्हणजे आई शिकली तर प्रगती झाली घराची असं म्हटलं जातं. तर खासदार हा जिल्ह्यासाठी आईच्या भूमिकेत असतो आणि तो खासदार जर सुशिक्षित असेल तर त्याची लेकरं सुद्धा सुशिक्षित होतील. आज आपण जर बघितलं तर chandrakant khaire आहेत, sandipan bhumre आहेत, imtiaz jalil आहेत, हर्षवर्धन जाधव आहेत, आणखी काही अपक्ष बरेच लोक मंडळी आहेत, आपल्याला त्याबद्दल काय बोलायचं नाही. परंतु एक महत्वाचा मुद्दा जर बघितला तर शिक्षित असणं फार गरजेचं आहे. कारण आपण जसं बघितलं की 4 टर्म खासदारकी लढवलेले चंद्रकांतजी खैरे जे आहेत त्यांनी 4 टर्म मध्ये म्हणजे 20 वर्ष यांच्या ताब्यात छत्रपती संभाजीनगर दिलं, तर त्या 20 वर्षामध्ये त्यांनी काय बदल केला असं तुम्हाला वाटतं?
त्यांनी 20 वर्षामध्ये सुरुवातीला हिंदू होते, आता ते धर्मपरिवर्तन करता, एवढंच बदललं आहे, बाकी काहीच केलं नाही. वेळोवेळी लोकांच्या भावना बघितल्या, निवडणूक आली की भावना बघायची आणि आपलं काम करून घ्यायचं. 5 वर्ष परत काय करायचं आपल्याला माहितच आहे. त्यांनी काहीच काम केलं नाही. ते स्वतः एक पाणी पिऊ शकतो, पाणी पाजलेलं नाहीये, पूर्ण पाण्याची पाईपलाईन सुद्धा त्यांनी म्हणजे येऊ दिली नाही. जर आपला मुखिया, घरातला मुखिया जर तो काही करू शकत नसेल, निष्क्रिय असेल आणि तो फक्त चोऱ्या करत असेल पाण्याची, तर आपली जनता सुद्धा तशी असते. ती सुद्धा G20 मध्ये आलेल्या रस्त्यावरची कुंडे चोरते मग. त्यामुळे तो खूप प्रामाणिक पाहिजे. जिल्ह्याचं नेतृत्व जो दिल्लीमध्ये करणार आहे तो प्रामाणिक पाहिजे, तो समर्पित पाहिजे. तुम्ही आईचं नाव घेतलं, आई ही समर्पित असते लेकरासाठी, स्वतःच काम स्वतःच विचार करत नाही.
वा,
तर मी तुला सांगतोय, स्वतःच मला विचार करायचा असेल तर मी आज मस्त दिल्ली मुंबई राहिलो असतो. मी माझ्या मुलांचं, माझ्या या जिल्ह्याच्या प्रत्येक लेकराचं, प्रत्येक आईवडिलांचं मला स्वप्न जे आहे, ह्या जिल्ह्याचं जसं नाव बदललंय तर नावाला गर्व लागेल असं काम करण्यासाठी इथं उतरलेलो आहे. मला मान्य आहे, हे करताना माझ्या परिवाराला सुद्धा खूप त्रास होतो की बाबा आता आनंदाचे दिवस आले होते, पण या सगळ्या गोष्टींना बाजूला ठेवून आई स्वतःच विचार करत नाही, सर्वांचा विचार करते, या भावने आपण पुढे जातो.
नक्की. एक दुसरा मायनस पॉईंट जर बघितला आपण भुमरेंच्या बाबतीत बोलूया की ते मूळचे पैठण आहे, त्यांचा विधानसभा मतदारसंघ पैठण आहे आणि पैठण हे लोकसभेला छत्रपती संभाजीनगरमध्ये नाही आहे, तर तरी सुद्धा त्यांनी हिंमत केली आहे की लोकसभा लढायची आहे. म्हणजे एवढा हव्यास आणि एवढी ह्या सगळ्या गोष्टींची आसक्ती तयार झाली आहे, त्यामध्ये अशिक्षित लोक सुशिक्षित लोकांवरती राज्य करताय याची शोकांतिका तुम्हाला वाटत नाही?
नाही, काय आहे ते पैठणचे आहे, त्यांचं स्वतःचं मतदान इथं नाही आहे, त्या गोष्टी वेगळी आहे. परंतु पहिली गोष्ट, ज्या व्यक्तीला कधी विधानसभा, विधान भवन काय आहे माहिती नाही राज्यामध्ये, ज्यांना हिंदी बोलता येत नाही, इंग्लिश कळण्याचा प्रश्न येत नाही, ज्यांना पार्लिमेंट सांगितलं तर पार्लमेंट जातील ते, अशा व्यक्तीला जर आपण जनता म्हणून जर खासदार निवडणुकीला मतदान करण्याचा विचार जरी केला असेल तरी तो म्हणजे तो मग तो इतका अधोगतीचा असेल त्याला मग काय करू शकत नाही. थोडक्यात काय आहे की आपण मग शिकल्यापेक्षा उघड्याच बरं म्हणावं लागेल.
तरुणांसाठी आजपर्यंत कोणीच काही केलं नाही आहे. ऍक्च्युली आमच्यासारखे तरुण आहेत ज्यांच्यामध्ये फार गुण आहेत, परंतु एक विकासाभिमुख भूमिका ठेवणारं नेतृत्व नसल्यामुळं तरुणांची मोठी गोची झाली आहे. सुशिक्षित तरुण आज गाई म्हशी गोठ्याकडे वळायला लागलेत. गोष्ट चांगली आहे, परंतु ही शोकांतिका आहे, दुर्दैव आहे आमच्या छत्रपती संभाजीनगरचं. लाखो तरुण या ठिकाणी बेरोजगारीच्या भूमिकेत आहेत. त्यांच्यासाठी काय केलं जावं, काय करणं अपेक्षित होतं आणि तुम्ही काय कराल?
काय करणं अपेक्षित होतं सांगतो. साधा म्हणजे संभाजीनगर, मुंबई नंतर पुणे आणि नंतर संभाजीनगरचा नंबर लागतो.
नक्की.
म्हणजे थर्ड नंबरला आपण इथे होतो आणि तिसऱ्या नंबरला MIDC DMIC हा इतका मोठा प्लॅटफॉर्म असताना, सगळं काही असताना, प्रत्येक इंडस्ट्रीची इथे येण्याची शक्यता असताना, किंबहुना ज्या इंडस्ट्री आहेत त्याच बंद पडल्या आणि नवीन इंडस्ट्री येण्यासाठी ज्या काही अडचणी येतात त्या जर थोडक्यात सॉल्व्ह केल्या तर मदत केली असती तर किया असेल, होंडा असेल, असे असंख्य प्रोजेक्ट, जवळपास 32 प्रोजेक्ट इथून गेले हो. एक प्रोजेक्ट गेला म्हणजे तुमचे हजारोने तुमचा रोजगार जातो.
बरोबर.
म्हणजे पाणी चोरलं हे लोकांना दिसतंय, पण माझ्या युवकांच्या लाखोंच्या रोजगार यांनी चोरलाय, हे सर्वात वाईट आहे.
नक्की. बरोबर.
आपल्या शहराला जो वारसा लाभला आहे, जो आपला टुरिझमचा वारसा लाभला आहे, तर तो सुद्धा इतका सुंदर आहे. आपल्याला माहिती आहे की त्यावेळेस आपली अशोक हॉटेल होती
नक्की होती.
म्हणजे, किंवा पैठणचं गार्डन होतं, म्हणजे लोक फॉरेनचे लोक यायचे, शहरामध्ये फिरायचे, दिसत होते आपल्याला.
नक्की.
म्हणजे कालांतराने हा मोठा एक हब भारतामध्ये तयार झाला असता आणि पूर्ण देश, काही देश हे फक्त टुरिझमवर चालतात.
नक्की.
संभाजीनगर सारखं टुरिझमचं सेंटर पूर्ण भारतामध्ये कुठंच नाही. ॲक्च्युली दोन दोन जागतिक पर्यटन स्थळ आहे हो. ज्योतिर्लिंग आहे, कृष्णेश्वर आहे, बाजूबाजूला किती सारे वेरूळचं संस्थान आहे. तुम्ही सांगा, हा जो हब आहे, अहो गुजरातमध्ये काही नसताना एक पुतळा तयार केला महापुरुषांचा आपल्या, ज्यांनी आपल्याला इथून आझाद केलं आणि त्याचं एक मोठं टुरिझम तयार केलं.
नक्की.
इथे सगळं असताना आपलं काय करता नाही आलं. लाखो म्हणतो मी, लाखो लोकांचे आयुष्य आज सुंदरमय झालं असते. आणि माझे युवक सांगतो, तुम्हीच बघा आपल्या घरात सुद्धा तो खेड्यापाड्याचा असेल, शहराचा असेल, आपल्या माझ्या बांधवांना, माझ्या आईवडिलांना चिंता असते, जशी माझ्या वडिलांना होती. जर मी याला शिकवलं तर हा शिकून कुठे जाईल? मुंबई, पुणे, हैदराबाद, बंगलोर जाईल.
नक्की.
म्हणजे मी शिकवायचेच नाही का?
असंख्य जवळपास मागच्या 10 वर्षाचा डाटा सांगतो, 1,80,000 युवा हा आपला शहर सोडून गेला. त्याचा अर्थ जो युवा कमवदार आहे, जो युवा आपला पगारीत आणू शकतो, पैसे आपल्या शहराला आणू शकतो, असा युवा शहर सोडून चाललाय.
नक्की,
म्हणजे मागच्या 5 वर्षाचा डाटा जरी म्हणला तरी जवळपास 2000 कोटीचा महिन्याचा रेव्हेन्यू हा बाहेर चालला आहे.
बरोबर आहे.
ही किंबहुना खूप खेद आहे. जर त्यामुळे आपल्या शहरामध्ये जो रेव्हेन्यू पाहिजे तो कमी राहतो आणि जेव्हा पैसा कमी असेल तेव्हा काय होतो, भांडणं होतात, गुन्हे होतात आणि बघताय गुन्हे किती वाढत आहे.
एक प्रामुख्याने नजर टाकूया तालुक्यातील काही ज्या प्रलंबित प्रश्न आहेत त्यावरती. सर्वप्रथम आपण गंगापूरचं जर बघितलं तर गंगापूरमध्ये पिण्याच्या पाण्याच्या अडचणी आजही भेडसावत आहेत. वैजापूरमध्ये ती स्थिती आहे, कन्नड सोयगाव असेल त्या ठिकाणी सुद्धा ती स्थिती आहे. एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत. माता मावल्यांना या ठिकाणी रोजगार मिळत नाहीये आणि कुठेतरी 150-200 रुपयांसाठी दिवस दिवसभर लोकांच्या शेतामध्ये जाऊन काम करत आहेत. मोदी गव्हर्नमेंटच्या एवढ्या सगळ्या स्कीम आहेत, परंतु त्या राबवण्यासाठी कोणी पुढाकार घेत नाहीये महिलांसाठीच खास करून. तर या प्रलंबित प्रश्न आहेत, रस्ते असेल, पाणी असेल, इथला विकास खूप खुटलेला आहे या सगळ्या तालुक्यातला. तर त्याबद्दल तुमची भूमिका काय आहे आणि कशी असेल भविष्यासाठी?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे कन्नड तालुक्याला आदरणीय रायवान जी दादर साहेब भेटले होते, एक शिकलेले उमेदवार होते.
नक्की
त्यांनी कन्नड तालुक्याचं खूप कायापालट केलं होतं. तिथली सिंचन योजना सुद्धा बघा, बऱ्यापैकी तिन्ही तालुक्यामध्ये जर आपण कम्पेअर केलं तर ती चांगली आहे. ती का लाभली? कारण की ते एक शिकलेले उमेदवार होते, त्याला ती जाण होती की आपण त्याचं उत्तर कसं असेल. जर आता नंतर कोणी भेटलंच नाही हा, त्यामुळे आता तो कन्नड असेल, गंगापूर असेल, वैजापूर असेल, ज्या सिंचन योजना आखलेल्या आहे, तुम्ही वैजापूरच घ्या, माझं गाव आहे, तालुका आहे माझा, माझा प्राण आहे.
नक्की
या प्राणाला जर जिवंत करायचं असेल तर दहेगाव प्रकल्प असेल, या ज्या काही सिंचन योजना आहे असेल, 5-6 योजना आहे, याला जर आपण प्रॉपरली जर ते टक्केवारी मध्ये केली की हे सुंदरमय होऊ शकतं. मला मान्य आहे पाणी कमी पडते, आपण झाडे लावा झाडे जगवा. जवळपास माझ्याकडे येणारा मी कोणी शाल देत नाही, शाल घेत नाही, मी एक झाड देत असतो.
नक्की नक्की.
जवळपास दरवर्षी जवळपास 20 ते 22 हजार झाडं आपण वितरित करतो.
वा.
तर आपण जर सर्वांनी इथं हे माझं घर आहे असं विचार केलं, हा वैजापूर असेल, हा गंगापूर असेल, हा कन्नड असेल. वैजापूर माझं स्वतःचं गाव आहे, कन्नड हे माझ्या सासरवाडीचं आहे आणि गंगापूर माझ्या नातेवाईकाचं आहे. मी ग्रामीणचं म्हणतो. ग्रामीणच्या सर्वांनी जर विचार केला तर आपला इथला निसर्ग आपण पुढच्या 10 वर्षामध्ये खूप हिरवा पट्टा करू शकतो. सिंचन योजना सुंदर राबवू शकतो, सिंचन योजनाचं महत्व लोकांना कळू देऊ शकतो. आणि हे झालं तर आपला पूर्णपणे विजन करू शकतो. याला फक्त विजन पाहिजे.
एक महत्वाचा विषय आपण एक शेवटच्या 5 मिनिटांमध्ये आपली इंटरव्ह्यू संपवणार आहोत. पहिला मुद्दा जर आपण बघितला की ग्रामीण भागातील लोकांना या लोकांनी मामा बनवले. ऍक्च्युली हे गब्बर झाले स्वतः, परंतु लोकांनी मामा बनवले. जसं की आपण जर बघितलं की एखादा लहान मुलगा असतो आणि लोक त्याचा मामा त्याला जावई जावई बोलत असतो आणि ज्या वेळेला तो वयात येतो लग्नाच्या त्यावेळेला त्याला त्याचा मामा खरंच त्याला मामा बनवून टाकतो, त्याला मुलगी मिळत नाही. तसं इथल्या मतदात्यांची अवस्था झाली आहे. विकास करू, विकास करू, विकास करू असं असंख्य पुढारी सांगतात आणि निवडून आले आणि ऐन विकासाची वेळ येते त्यावेळेला हे लोक त्यांना मामा बनवून टाकतात. तर ही भूमिका कितपत योग्य आहे आणि हे थांबायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं का?
आता लोक हुशार झाले, लोकांना मामा बरोबर इतकं सोपं नाही. आता लोकांनी समजून घेतलेलं आहे, हे बेरोजगारी तयार करतात आणि निवडणूक आली तर 200-500 रुपये देऊन टेम्पररी रोजगार हमी योजना चालवतात आणि आपले छोटे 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 सभा घेतात. तुम्ही बघा ना, यांच्यात सभा तालुक्याच्या असेल, जिल्ह्याच्या असेल, सगळ्या सभा पैशावर येतात.
बरोबर,
मी हे म्हणत नाही, पण मी हे परत म्हणतोच, हे शब्द मला सुद्धा डॉक्टर म्हणून हे चांगला वाटत नाही, पण मी म्हणतो गावाकडे लाज वाटते गेला असं करताना. जर काम केले असते तर मोठ्या सभा घ्यायची गरज पडली नसती. अहो काम केलं ना, फक्त फॉर्म भरा, यायची गरज पडणार नाही तुम्हाला. पण काम करायचे नाही, शेवटी आपले जे काही सोकॉल्ड काही 10-12 लोक पकडायचे, पॅकेट द्यायचे. तुम्ही बघा ना, सराट चालू आहे, सराट चालू आहे. हा पिळसोटा धंदा चालू आहे. निवडणूक आयोग असेल, सगळं काय असेल, तरी सुद्धा ह्या मागच्या दाराच्या आतमध्ये त्यांचं काय चालू आहे हे सगळ्यांना माहिती आहे. तुम्हाला माहित असेल ना?
नक्की
मग माहित असेल तर ह्या आपण बाहेर का काढत नाही? आपण लोकांना घाबरतो का? या लोकांचं काय घाबरायची गरज आहे? तुम्ही सरळ सरळ बोलायला पाहिजे. तुम्हाला निवडणूक आयोगानं जे खर्च दिलेला आहे त्या खर्चामध्ये छोट्या छोट्या कॉर्नर मिटिंग घ्या, भेटा लोकांना, जाऊन भेटा, तुमचं काम करा, संपवा. हे प्रत्येक गाडीला, प्रत्येक युवकाला, प्रत्येक एखाद्या सभा देणाऱ्याला पैसे देतात. पैसे देऊन ऐकून घ्यायचं, हे कोणतं आहे, हा काय चालू आहे, हा प्रकार काय कळला ना मला. मी सांगतो, मी जर समजा उद्या शासनात गेलो, ही लोकशाही, ही आपल्या बाबासाहेबांची लोकशाही, ही सत्वाला आणण्यासाठी ह्या गोष्टीला आळा घालण्याची खूप गरज आहे.
नक्की. आपण जसं बघितलं मित्रांनो, आतापर्यंत विकास झालेला नाही आहे, म्हणूनच आपल्या सर्वांच्या भेटीला आणि आपल्या सर्वांचं एक हक्काचं नेतृत्व त्याला म्हणूया, एक मोठं मन ठेवून एका आई समान आपल्या संपूर्ण जिल्ह्याला जीव लावणाऱ्या एका व्यक्तिमत्वाला आपल्याला पुढे जाऊ देणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टींबद्दल डॉक्टर राजपूत यांनी मांडलेल्या म्हणजेच विकासाचे दूत डॉक्टर जीवन राजपूत यांना आपण म्हणूया. तर एक विकासाचा दूत आपल्याला जर आपल्या हक्काचा तयार करायचा असेल तर या 13 मेला आपल्याला त्या गोष्टीवरती नक्कीच विचार करावा लागणार आहे आणि ही सर्व मुलाखत त्यासाठी विचार करायला तुम्हाला भाग पाडणार आहे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. शेवटी जाता जाता चिन्हाकडे, सगळ्यांनी अनेक विविध प्रकारचे चिन्ह घेतले आहेत, बरेच चिन्ह असतात निवडणूक आयोगाच्या चार्टमध्ये. तर रिमोट कंट्रोल घेण्यामागचा उद्देश काय होता? तुम्ही सिलेक्ट काय केला रिमोट कंट्रोल?
हे खूप सारे चिन्ह असतात, पण मला असं वाटलं की आयुष्याचा रिमोट कंट्रोल आपल्या सर्वांच्या हातात पाहिजे.
अच्छा,
आणि मी विचार केला की आपल्या सर्वांमध्ये किती लोकांमध्ये राम जागा झाला आहे. जर जे राम, ज्यांना राम प्रभू रामांची भक्ती करतात, अहो माझं असं म्हणणं आहे की दगडामध्ये आपण प्राणप्रतिष्ठा केली, दौलामध्ये राम जीवन झाला, आपल्याला काय होईल पैसे घेऊन. हा कार्यकर्ते म्हणून सांगतो मी, माझ्या बीजेपीचे कार्यकर्ते असेल तर सर्वांना हे तुम्ही नोंद करून घ्या. माझ्या सर्व बीजेपीचे कार्यकर्ता सांगतो किंवा जे काही कार्यकर्ते असेल सगळ्यांना रामाच्या नावावर यांनी कार्यकर्ते तयार केले. राम प्रभू रामांच्या नावावर हनुमान त्यांनी शरीर तयार केलं, नंतर मग ते दारू वाटलं जातं का? ही खंत आहे. आपल्या कार्यकर्त्यांना सांगतो मी की आपण आपल्यातला राम जागा करा, ह्या जिल्ह्याचं भलं होईल. आपल्यातल्या छत्रपती राजांचं नाव आहे, असं कार्य करा की आपण त्या जिल्ह्याचं चांगलं होईल. आपल्याला फक्त वर पक्षाचा आदेश आला म्हणून आपला वानरसेना चुकीच्या मार्गाला जाईल हे कुठलं पक्षानंतरचा असतो, पण पहिले आपली अंतरात्मा असते, आपण काय करतोय बघायला पाहिजे त्यांच्या आतमध्ये. पण त्यामुळे मला माहिती आहे 90% सगळे कार्यकर्ते आतून मला मदत करताय, ते करणारच आहे, काय की ती रामाची सेना आहे, रावणाची नाही, हे तुम्ही नोंदवून घ्या. आणि तुम्हाला कोणाला सांगायचं हे सांगा की ह्या जगामध्ये जर आपल्यातली माणुसकी जर जिवंत असेल, हे धंदे हे पावत्या त्या सगळे बंद करा. तुम्हाला निवडणूक आयोग असेल ती गोष्ट वेगळी असेल, तुमच्या पक्षाचं वेगळं असेल, पक्षासाठी आपण काय करणार, माती खाणार का? अहो पक्षाच्या नावावर मला माहिती मोदी, आदरणीय मोदीजींना मी मानतो, मला तुमचं पूर्ण मत हे मोदीजी जाईल हे 100% सांगतो. उलट त्यांना कोणाला तुम्ही टेम्पोररी हे भाड्याचे जे आहे बाण वगैरे, त्यांचं बाण कुठे पळून जाईल, जिथे ओके तिथे ओके, यात काही भरोसा नाहीये. पण तुम्हाला मला मिळालेलं प्रत्येक मत हे मोदीजी जाईल, प्रत्येक मत हे प्रभू रामांच्या चरणामध्ये जाईल, हे मी शिव सांगू शकतो. आणि तुम्हाला माहिती आहे खरेजीनं मत दिलं ते कुठे जाणार आहे, ते मस्जिदमध्ये जाऊ शकतं किंवा राहुलजीने जाऊ शकतं, तो वेगळा विषय, तो त्याने बघावा.
तर मित्रांनो, आपल्यासोबत होते डॉक्टर जीवन राजपूत, विकासाचे दूत डॉक्टर जीवन राजपूत. मी पुन्हा यावेळी या ठिकाणी सांगू इच्छितो, सुशिक्षित महिला, सुशिक्षित तरुण आणि चांगला सुटसुटीत असलेला जिल्हा जर बनवायचा असेल तर आपल्याला या ठिकाणी एक सुशिक्षित माणूस त्या ठिकाणी बसणं गरजेचं आहे. आणि सुशिक्षित माणूस जर म्हटलं आपण तर सर्व उमेदवारांपैकी उच्च शिक्षित उमेदवार म्हणून ज्यांची ओळख आहे, न्यूरोसर्जन एवढं नवे नव्हे तर एक वकिली पेशा ज्यांच्याकडे आहे, या सगळ्या गोष्टींनी ज्याला आपण सर्वगुण संपन्न असा उमेदवार म्हणूया, अशा पद्धतीचा उमेदवार आपल्याला मिळालेला आहे. नशीब लागते एवढी हिंमत त्यांनी केलेली आहे. जर एवढी हिंमत या प्रस्थापितांच्या विरोधात डॉक्टर जीवन राजपूत दाखवू शकता तर थोडीशी हिंमत आपण या मतदान केंद्रामध्ये गेल्यानंतर दाखवायला काहीच हरकत नाही, असं ज्या ठिकाणी या मुलाखतीच्या माध्यमातून सांगेल. आणि येत्या 13 मेला आपल्या आपल्या सुबुद्धीने या ठिकाणी आपण निर्णय घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. या मुलाखतीमध्ये इथेच थांबूया आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा नक्कीच भविष्यासाठी.
मला नाही, आपल्या सर्वांनाच.
तर अच्छा, म्हणजे हा सत्तेचा रिमोट कंट्रोल आपल्या सर्वांच्या हाती येणार आहे असं डॉक्टर साहेबांनी
21 नंबर आहे, 21वां शतक आहे, 21 नंबर मिळालेला बघा, तो नशीबच आहे.
नक्की.
21वां शतक आहे म्हणून 21 नंबरचा विकासाचं रिमोट कंट्रोल आहे. 20 वर्ष अंधारात काढले, 21वां वर्ष उजेडात काढा अशी सर्वांची इच्छा आहे.
चला तर मित्रांनो, या मुलाखतीमध्ये येथेच थांबूया. आपल्याला या सर्व मुलाखतीच्या मुद्द्यांबद्दल काय वाटतं आणि इतर उमेदवारांबद्दल काय वाटतं आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. जर तुम्ही ही मुलाखत युट्यूबला बघत असाल तर तिथेही आपल्या प्रतिक्रिया नोंदवा आणि जर फेसबुकवरती बघत असाल तर तिथेही आपल्या प्रतिक्रिया नोंदवा. उच्च शिक्षित माणसांना जागरूक करण्यासाठी एक शेअर तर आपला या ठिकाणी बनतोच. चला तर सपोर्ट करूया JR म्हणजेच जीवन राजपूत यांना.
बघूया 13 मेला नेमका आपल्याला कशा पद्धतीचा या ठिकाणी निर्णय पाहायला मिळतो. थांबूया इथेच, पुन्हा भेटूया एका नवीन बिंदास व्यक्तिमत्वासोबत बिंदास विषय घेऊन. धन्यवाद.